नमस्कार, मी प्रिया पाटील. मी आली आज सी एस टीला ससून डॉक मच फिश मार्केटमध्ये आपला जायचं आहे. तर आपण त्याचे मासेचे रेट विचारून बघूया किती आहे. चला, आता आपल्याला सगळ्यात पहिलं आपल्याला बस स्टॉपला जायचं आहे. आपण बस स्टॉपला चाललो आहे. तिथून आपण बस घेऊन ससून डॉकला जायचं आहे. हा बस स्टॉप आहे, इथून सगळे बसेस जातात ससून डॉकला. खूप जुनं मार्केट आहे. आपण आतमध्ये जाऊन माशाचे रेट विचारून घेऊया. ताई, कसं आहे जवळचा वाटा?
शंभरचा दिला, शंभर.
हे बघा, हा सगळा वाटा शंभरचा आहे.
असना वाटा लावला ताई.
आणि कोलंबीचा
ही चार चारशे, पूर्ण बाराशेला.
हा पूर्ण चारशेचा वाटा आहे. आणि देणार तुम्हाला पूर्ण बाराशेला देणार तुम्हाला.
एक वाटा चारशेला, पूर्ण बाराशेला. ए बासमती चावल कसे बी खा देव.
आपण पुढे पण जाऊन बघूया.
पाचशे.
या कोलंबीचा वाटा कसा आहे? हा साडेतीनशेला आहे. आणि हा रावस आहे छोटे शंभरला. बघा, शंभरला केवढा वाटा लावलाय. आणि मांदेलीचा वाटा शंभर. शंभरचा वाटा आहे मांदेली पण.
काय नेते ते
पुढे जाऊन बघूया आपण अजून. ताई, बोंबलाचा वाटा कसा आहे? अडीचशेचा वाटा लावलाय बघा ताईने. मस्त फ्रेश आहेत बोंबील. कर्दीचा वाटा कसा ताई? किती? पाचशे. पाचशे रुपये साफ करून ठेवलेली कर्दी आहे ताई. इथे जर कापायचे वगैरे असेल तर कापून पण देतात मच्छी. कसे देतात कापायचे? कापायचे पैसे किती घेता? जसे फी जशी मच्छी असेल तसे पैसे घेणार यांच्याकडे. हे बघा, वीस पासून चालू आहे. हे बांगडे आहेत. तर पुढे पण जाऊन बघूया. ताईंकडे पण आपण बघूया बोंबलाचा वाटा कसा आहे.
कसं आहे बोंबलाचा वाटा ताई?
हे पाचशे.
हे बघा, पाचशेचा वाटा आहे. मोठे आहेत बोंबील. आणि पाचशेला दोन. इकडे पण आहे. आपण पुढे पण जाऊन बघू. पापलेट पण आहेत, बर्फात ठेवलेत, फ्रेश आहेत. कोलंबी इकडे पण लावलाय बोंबलाचा वाटा.
कप लगा.
कसं ताई वाटा बोंबलाचा? हे बघा, पन्नासचा वाटा लावलाय. आणि ताई इथे बोंबलाचा वाटा कसा आहे?
हे चारशेला वाटा.
हा चारशेला आहे, हा मोठा आहे. आणि हा इथे पन्नासचा वाटा आहे. इकडे पण आहे, आपण बघूया इथे पण.
पैसे लागतील हा.
नाही नाही ते मुंड्या.
अरे आम- हे भरपूर फेमस आहे मान कापण्यामध्ये लोकांची.
शंभर रुपये घ्यायचा, फोटो काढायचा, शंभर रुपये द्यायचे. एक तास फोटो काढत बस.
आपण इथे पण जाऊन बघू पुढे. हे बघ, कटिंग करायचे वेगळे पैसे तिकडे. कोलंबी साफ करून पण तुम्हाला भेटणार. आपण इकडे पण जाऊन बघू.
ह्यो वाटा दोनशेचा.
कसा आहे बांगड्याचा वाटा?
सर्वचे शंभर रुपयाला दिले.
सर्व शंभर रुपये सर्व बांगडे. कोलंबी आहे, मोठे टायगर प्रॉन्स पण आहे.
तीनशे दे पाहिजे, अडीचशे केले तीनशे ते पण सस्ते आणि बा.
हे हलवे सगळे तीनशेचे.
घे बांगडे शंभरला जा.
स्वस्त आहेत मासे आणि फ्रेश पण आहेत इकडे.
या भरू का नको?
हा मांदेलीचा वाटा आहे.
हे आठशेचा भरू का नको? बोल बोल लवकर.
मांदेलीचे पण वाटे लावले, शंभर पन्नास पासून चालू आहेत. जवळाचा पण वाटा आहे. कसं ताई जवळा?
दीडशेचा, शंभरला दिला तर.
शंभरला वाटा देणार, दीडशेचा आहे. आणि कोलंबी लावली.
पंधराशे आणि एक चारशे.
इथे हा बाहेर मार्केट भरतो सुरुवातीलाच आणि खूप स्वस्त मार्केट आहे हा. आपण आतमध्ये पण जाऊन बघूया.
आता आतमध्ये बघूया आपण जाऊन की मच्छीचे भाव काय आहेत. हलवा आहे. हलवाचा वाटा कसा ताई?
हा, पाचशेला वाट.
हलवा पाचशेला वाटा आहे. सुरमई आहे.
तेवढं सामान खाली घेऊया, मग हात टाक. दोन पिश्यांचा पाचवाले सफेद पिशीने भरतात.
कटिंग कसे करतात.
हा, तिकडे का तिथे चालवतीये.
हे बघा, ह्यांच्याकडे पण हलवे आहेत. कसं आहे हलव्याचा वाटा?
ते
आठशेला वाटा आहे. हा बघा. हा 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 हा.
हो, हलवा देऊ.
इकडे पण आहे मुशीचा वाटा पण आहे. हलवे तर जास्तच आहेत. आज हलवे खूप जास्त दिसणार आहेत. बांगड्याचा वाटा कसा आहे? दोनशे रुपये वाटा आहे बांगड्यांचा. आणि हलवे सहाशेचे हलवे सगळे. यांच्याकडे पण आहे हलवे, बांगडे. इकडे पण आहे ताईंकडे.
दे ना बांगडे मोठे आहेत, बांगडे छोटे आहेत बांगडे.
ताई कसे आहे बांगडे?
हे शंभरला वाटा, दोनशेला वाटा, हे दोनशेला वाटा.
हे बघा, हे शंभरला बांगडे.
एकदम माल फ्रेश आहे ताई.
आणि हे हा दोनशेचा वाटा आहे
दोनशेचा माल. मोठे ते मोठे, ते बाळ
आणि हा शंभरचा आहे.
लावून देते की ताई. ठीक आहे, लावून देते बाई, घे.
कोलंबी साफ करतात आहेत. ते पण मांजरीचा वाटा आहे. कसं वाटत ताई? पन्नासचा वाटा आहे मांजरीचा.
हे लावून देते भाऊ.
आणि मुशी?
चारशे.
मुशी चारशेची आहेत. चार आहेत ना?
नाही, सात आहेत ते.
सात आहेत. चारशेला सात आहेत.
ते पाचशेला.
हे पाचशेला आठ आहेत. हे बघा, हे हे चारशेचे आहेत.
सात आहेत.
सात पीस आहेत. हे बघा इकडे. इकडे पण आहे. नऊ कसे पीस आहे? नऊ कसे? चारशेला नऊ पीस आहेत हे सगळे. पाचशेचे आहेत. हे बघा, हे साफ पण करून देतात. असं वेगळं जायची गरज नाही, ते साफ करून भेटतं.
कुप्पा मासा पण आहे, कुप्पा. ताई, जवळचा वाटा कसा आहे? जवळचा वाटा
पन्नासला दोन आहे.
पन्नासला दोन वाटे जवळाचे. हे बघा, ताई कटिंग पण करून देतात.
शंभरला तीन दिले, माझा पन्नासला दोन लावले.
त्यांच्याकडे पण आहे, रावस पण आहेत, माकले आहेत. माकलेचा वाटा कसा आहे? दोनशेचा वाटा आहे.
शेत
मुशी कशी?
एकच किंमत चारशे देते.
चारशेला मुशी आहे.
चारशे ते साडेतीनशे एवढंच कमी.
हा पण वाटा माकल्याचा दोनशेचा वाटा. आपण पुढे पण जाऊन बघूया. खूप स्वस्त आहे मच्छी. तुम्ही सुरुवातीलाच बघाल ना तर खूपच स्वस्त मच्छी भेटेल तुम्हाला. बघा, कोलंबी साफ करतात आहेत आणि मासे एकदम ताजे आहेत.
साडेपाचशे साडेपाचशे
ताई, मांजरीचा वाटा कसा आहे? हा बघा, शंभरचा वाटा आहे. हा सगळा शंभरचा वाटा आहे. आपण अजून पुढे जाऊया. खूप मोठा मार्केट आहे आपला. ए, सुरमई कशी आहे? हजारला एक सुरमई आहे. बघा, ही मोठी आहे खूप. बोंबील देतात इथे साफ करून. ससून डॉक केवढा मोठा मार्केट आहे बघा.
यांच्याकडे पण हलवे आहेत. पापलेट पण फ्रेश आहेत एकदम. पापडे कशी ताई?
बाराशेला सहा आहे.
बाराशेला सहा आहेत. बांगडे पण बघा केवढे मोठे बांगडे आहेत.
दो हजार में दे. आपको कितने में मिलता है? आपने कितने में लिया? तो ऐसा बात करो, कितने में लिया? ये बड़ा वाला है वो.
कसे हलवे मोठेवाले? हे बघा, हे सगळे बाराशेला देणार आहे हलवे. हे सगळे आहेत ना बाराशेला देणार आहे तुम्हाला. आणि हे छोटे हे सहाशेला. हे बघा, इथे कटिंग करून भेटणार, अगदी यांच्या बाजूलाच आहे.
ही मोठी आहे बाई, ती लहान आहे. मी
खेकड्याचा वाटा कसा आहे?
सहाशेला.
सहाशेला. हा सर्व आहे ना?
हा हा
हा सर्व सहाशेला आहे.
कमी करून देईल.
कमी पण करून देणार तुम्हाला.
मग सतराशे जोडी कशी झाली?
हा कोणता मासा आहे?
गोई मच्छी आहे.
कोळी मच्छी. यांच्याकडे पण बोंबील आहे. इकडे पण आहेत पापलेट, साईज प्रमाणेच आहेत. मुशी, वाकटे, कापी पण आहेत. ताई, कापीचा वाटा कसा आहे?
घे चारशेला.
चारशेला आहे हा वाटा.
किती देणार? कमी होणार. मुशे आहेत, मुशे घे सहाशेला, पाचशेला देणार.
मुशी पण आहे.
घ्यायला आले का भाव काढायला?
अजून दोन आहेत.
पैसे झाला का?
झाले पैसे वगैरे. सुरमई पण आहे. एक एक एक
बघून ते पैसे जाते.
आणि सहा करले सकाळी सकाळी दिलेले चारशे असे वाले.
हो हॅलो ते ताई.
ताईकडे बांगडे हलवे पण आहेत.
बांगडे देऊ काय?
करली पण आहे. बऱ्याच वेळानंतर करली भेटली. प्रॉन्स पण खूप मोठे आहेत हे बघा. हे सगळे बाहेरच्या साईडला बसतात, समुद्राच्या बाजूलाच.
गिराक नाही आहे नाही एवढं महागाई तिथं मांगाची. काय पाहिजे ग बाय? ही डॉक्टरने देते ते पापलेटा पाहिजे.
हलवे तुम्हाला बरेच दिसतील इकडे.
किती जणांनी किंमत केली? चारशेला पाहिजे आता. तुमची माझे पैसे पण नाही होणार, नाही होणार पैसे पण देते तुम्हाला मी.
काटेरी मासे.
ताई पाहिजे काय पाळा मच्छी?
ते बाहेर साईडला गर्दी खूप आहे.
ये ले तीन सौ का, सात सौ हो जाएगा आपको, पाँच सौ में दे रही हूँ, फिर पाँच सौ में दे रही है ना पूरा.
काळे मासे.
इसमें का दो सौ का दे रही है, तीन सौ में जाएगी. देखो मांगता है ये वाला नहीं मांगता है.
पूर्ण पाटी ही सातशे रुपये आहे. हे बघा, ही पूर्ण आहे.